नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवली आहे सुपर टेस्टी सुपर क्रिस्पी मेथीची मठरी. गरम गरम चहाबरोबर मेथीची मठरी, आहा हा एकदम सुख आहे. चला तर मग मी तुम्हाला या मठरीचा आवाज ऐकवते. एकदम क्रिस्पी अशी मठरी तयार झालेली आहे. आवाज ऐका, बघा एकदम परफेक्ट मठरी तयार झाली आहे. चला तर रेसिपीकडे वळूया. इथे मी एक बाउल भरून मेथी घेतलेली आहे. मेथीचे सगळे देठं काढून घ्यायचे आहेत, फक्त पानं पानच घ्यायची आहेत मेथीची. मेथीला स्वच्छ धुवायचं आहे, नंतर बारीक असं कट करून घ्यायचं आहे. बघा यामध्ये कुठेही देठ आलेलं नाही आहे. बारीक अशी मेथी कट करून घ्यायची आहे. आता कढई ठेवायची आहे गॅसवरती आणि त्यावरती थोडंसं तूप घालून घेते आहे. यावरती आता आपल्याला मेथी घालून घ्यायची आहे. मेथीला थोडंसं फ्राय करायचं आहे. हाय फ्लेमवरतीच आपण एक मिनिट याला फ्राय करून घेणार आहोत. यातला सगळा पाण्याचा अंश गेला पाहिजे. मेथीतला पाण्याचा अंश गेलेला आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, पीठ घ्यायचं आहे. एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये दीड कप आपण पीठ घेतलं आहे, गव्हाचं पीठ. त्यानंतर अर्धा कप रवा घेतलेला आहे. यामध्ये आता मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. मिरपूड घातलेली आहे आणि ओवा हातावरती चुरडून घालायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो कुठल्याही रेसिपीमध्ये. याला मिक्स करून घेऊया. यामध्ये दोन टेबलस्पून आपण तूप घालणार आहोत. रूम टेम्परेचरवरचं तूप आहे, वितळलेलं आहे तूप. आणि हे तूप आता सगळ्या पिठाला लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बघा सगळ्या पिठाला तूप लावून घेतलं जातं आहे. असं चोळून तूप लावून घ्यायचं आहे सगळ्या पिठाला. हे बघा अशा पद्धतीने तुम्ही हे तूप पिठाला लावून घेऊ शकता. आणि आता ही मेथी यामध्ये घालायची आहे. मेथीचे थोडेसे गोळे गोळे तयार होतात, ते असे चुरडून घ्यायचे आहेत. पिठाला सगळीकडे मेथी व्यवस्थित लावून घ्यायची, म्हणजे तिचा फ्लेवर सगळीकडे सारखा येतो आणि लाटायला सोपं जातं. तर आता इथं थोडंसं मी तिखट घातलेलं आहे आणि यामध्ये हळद घालून घेऊया थोडीशी. पाव पाव चमचा घेतलेला आहे. हिंग घालून घ्यायचं आहे. याला मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा.
आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा एक घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. घट्ट पण मऊ असा गोळा मळायचा आहे. चपातीचं पीठ जसं आपण मळून तयार करतो त्यापेक्षा थोडासा घट्ट गोळा मळायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून हा गोळा मळून घ्या. व्यवस्थित असा हा गोळा मी मळून तयार केलेला आहे. एकदम सॉफ्ट असा गोळा तयार झाला आहे. यावरती झाकण ठेवूया आणि पंधरा ते वीस मिनिटं याला बाजूला मुरवत ठेवूया. इथे मी एक कप पाणी घेतलं होतं, त्यातलं पाव कप पाणी उरलेलं आहे, म्हणजे मला टोटल पाऊण कप पाणी लागलं आहे गोळा मळण्यासाठी. आता एक बाऊल घ्यायचा आहे, त्यामध्ये तीन चमचे कॉर्नफ्लोअर घेते आहे. आपण साटा बनवत आहोत त्यासाठी तीन चमचे तूप घालायचं आहे. कॉर्नफ्लोअर नसेल तर तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल किंवा मैदा घेतला तरी चालेल. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा एक साटा बनवून घ्यायचा आहे. हा साटा संपला तर पुन्हा तुम्ही बनवून घेऊ शकता. आता हे पीठ बघा आपलं मुरलं आहे, याला थोडंसं मी मळून घेते परत. मळून याला थोडंसं आणखी आपण सॉफ्ट करून घेऊया. याचे सारख्या मापाचे सारख्या आकाराचे चार गोळे तयार करून घ्यायचे आहेत. चपातीच्या उंड्यापेक्षा थोडेसे मोठे गोळे तयार झालेले आहेत आणि याची आता मोठीशी अशी एक चपाती लाटून घ्यायची आहे. पोळपाटाला चिकटत असेल तर पीठ लावून घेऊ शकता तुम्ही याला. बघा याची मोठी अशी चपाती आपण लाटून घेणार आहोत. मोठी चपाती लाटून घेतली आहे मी. यावरती आता साटा लावून घ्यायचा आहे आणि हाताने तो सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर वरतून पीठ घालायचं आहे किंवा कॉर्नफ्लोअर घाला किंवा तांदळाची पिठी घाला. याला असं फोल्ड करायचं आहे, दोन्ही साईडनी कडा फोल्ड करून घेतल्या की या कडांवरती पण साटा लावून घ्यायचा आहे. खूप सोपी आहे ही मठरीची रेसिपी. पहिल्या प्रयत्नात तुम्हाला मठरी बनवायला येईल. आता वरतून पुन्हा पीठ लावायचं आहे. पीठ लावायला विसरायचं नाही आहे. जिथे जिथे आपण साटा लावलेला आहे त्याच्यावरतून पीठ भुरभुरायचं आहे. याला असं परत दोन्ही साईडनी फोल्ड करून घ्यायचं आहे. वरतून पीठ लावून घेऊया आणि हा चौकोन आता पुन्हा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. मोठा असा चौकोन मी इथे लाटून घेतलेला आहे. याला आता साटा लावायचा आहे आणि पुन्हा हा साटा आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. वरतून पीठ भुरभुरायचं आहे. आता याची अशी फोल्ड करायची आहे आणि याच्यावरतून साटा लावायचा आहे.
पीठ भुरभुरून घेऊया आणि याची ही फोल्ड अशी करून घेतली की झालं. आता आणखी फोल्ड करायची गरज नाही आहे. याला आता असं एकदा लाटून घेऊया दोन तीन वेळेला आणि कट करून घ्यायचे याच्या स्ट्रिप्स. दीड दीड सेंटीमीटरच्या, दीड ते दोन सेंटीमीटरच्या स्ट्रिप्स मी अशा कट करून घेते आहे. इझिली कट होतात ह्या. आणि एक स्ट्रीप दाखवते बघा तुम्ही, तुम्हाला दिसत असेल याच्यामध्ये लेयर्स तयार झालेले आहेत. म्हणजे आपली मठरी आता छान लेयरवाली तयार होणार आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मठरी सोडून घेऊया. खूप जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाहीये. तेलामध्ये मठरी जास्त घालायच्या नाहीये, थोड्या घालायच्या आणि लगेचच त्याला हलवायचं नाहीये, थोड्या वेळाने जस्ट त्याला हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे. एकदम मंद गॅसवरती हे मठरी तळून घ्यायचे आहेत. बघा किती छान लेयर्स आलेले आहेत. ही सगळी मठरी तळण्यासाठी चार ते पाच मिनटं लागतात. मंद गॅसवरती मस्त तळल्या जाते ही. बघा सगळ्या मठरीला लेयर्स आलेले आहेत. तयार झालेली आहे आपली मठरी. सगळी मठरी अशीच तळून घेते आणि पुन्हा तुम्हाला आवाज ऐकवते. बघा एकदम परफेक्ट अशी मठरी तयार झालेली आहे. तर किती सोपी पद्धत आहे नाही का? तुम्हीसुद्धा बनवा अशा पद्धतीने. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटते अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.